बापरे! काय हा उन्हाळा आणि काय ती गरमी. एवढ्या गरमीमध्ये तर संध्याकाळी स्वयंपाकाचा अजिबातही मनच होत नाही. कंटाळा येतो. गरमीमध्ये स्वयंपाक करणे आणि जेवणे हा सुद्धा कंटाळा येतो. असं वाटते करूही नाही आणि जेवू नाही. कोण जाणार त्या गरमीमध्ये गॅसजवळ दोन दोन घंटे कोण उभं राहणार? तर अशा वेळेस तुम्ही अशी इन्स्टंट कमी वेळेत मस्त आपली राईस प्लेट बनवू शकता. तर त्यासाठी इथे बघा कुकर लावून घ्यायचं. कुकर लावायला जास्त वेळ लागत नाही. वरण भाताचं कुकर लावून घ्यायचं. कुठलाही भात वापरा तुम्ही, तांदूळ कुठलाही वापरू शकता. आणि तुरीचं वरण लावून घ्यायचं. ते वा लावणं अगदी सोपं असल्यामुळे मी दाखवलं नाही. वरण भाताचं कुकर लावून घेतलं. कुकर थंड झालं की काय करायचं, एका कढाईमध्ये मस्त तेल घालायचं, हिंग, मोहरी, जिरं असा तडका द्यायचा, हिरवी मिरची, कढीपत्ता, टमाटर घालायचं आणि चवीनुसार मीठ घालायचं. अर्धा चमचा हळद घालावी. आता आपण याच्यामध्ये हिरवी मिरचीचा वापर केलाय, त्यामुळे लाल तिखट आपण वापरणार नाहीये. आणि मस्त फेटून घेतलेलं तुरीचं वरण घालायचं. आमच्याकडे तुरीची डाळ जेव्हा शिजते त्याला वरण म्हटलं जातं विदर्भामध्ये. तर आपण हे तुरीचं वरण याच्यामध्ये मस्त घालून घेतलं आणि आता याच्यावरती छान गरम पाणी घालायचं. गरम पाणी यासाठी घालायचं, वरणाला लवकर उकळी येते, सोबतच त्याची चवसुद्धा छान येते. रंग तुम्ही बघू शकता अप्रतिम आलेला आहे, सुरेख. आता मस्त याला खदखदून शिजू द्यायचं दोन तीन मिनटं, आरामात हे शिजतं. आणि बघा, पाहता पाहता तुमचा संध्याकाळचा स्वयंपाक आटोपला सुद्धा, हो की नाही? मस्त गरमागरम वाफडता भात दिलेला आहे, छान पापड भाजला, लोणचं दिलंय साईडला, कांदा टमाटर कापायचं आणि मस्त आपलं तडक्यावालं वरण द्यायचं. अप्रतिम कमी वेळेत पाहता क्षणी खावंसे वाटणारी राईस प्लेट बनून तयार आहे. उन्हाळ्यासाठी रात्रीच्या जेवणामध्ये अप्रतिम अशी थाली आहे, तुम्ही नक्की ट्राय करा. आवडली तर लाईक करायला विसरू नका.